नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अर्धमसला घटनेबाबत कोणीही अफवा पसरू नये, खासदार बजरंग सोनवणे यांचं आवाहन. devendra fadnavis आंना सगळी सत्ता स्वतःच्या हातात हवी आहे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांची टीका. फलटणमध्ये ramzan eid उत्साहात साजरी. आणि शवागृहात मृतदेहासाठी वापरलेल्या बर्फाचा वापर शीतपेयांसाठी, कोल्हापुरातील CPR रुग्णालयासमोरील धक्कादायक प्रकार. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय news uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बीडच्या अर्धमसला येथे विध्वंसक प्रकार ज्याने केला त्याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. काही आरोपी पकडलेत, राहिलेल्या आरोपींना तत्काळ अटक झाली पाहिजे, या संदर्भात कोणीही अफवा पसरू नये असं आवाहन खासदार सोनवणे यांनी केलंय.
विध्वंसक प्रकार ज्यांनी कुणी केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सर्व गावकऱ्यांची म्हणणे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित इथे आहेत. आता तुम्ही इथं सगळे बघतात शांततेचं वातावरण, हे समाज कंटक आहेत. हे काही कुणी एक सामाजिक समीकरण नाही किंवा ह्याचा वेगळा अर्थ घ्यायची गरज नाही आहे. आज इथं ही गाव एवढं गुन्ह्या गोविंदाचं आहे, दोन्ही समाज एकत्रितरित्या उत्साह उद्याचा ईदचा प्रोग्रामसुद्धा एकत्र करतायत आणि आज पाडव्याला सुद्धा एकत्र असणारे हे दोन्ही समाज एकत्र येऊन करतात. आता दोघांची मागणी आहे की जो कोणी ह्याच्यात आणखी राहिलेले आरोपी आहेत, एक आरोपी जी पकडलेत, राहिलेल्या आरोपीला सुद्धा लवकर अटक झाली पाहिजे. आणि ती मी आता पोलीस यंत्रणा ॲडिशनल SP पण आहेत, त्यांना सांगणार आहे की अर्जंट त्यांना पकडा आणि 100% ती शासन पोलीस यंत्रणा त्याच्या पद्धतीनं मार्ग काढेल असं वाटतं. बाकी गावचा सलोखा एकदम व्यवस्थित आहे.
बाबा, सोशल माध्यमावरती काही अफवा पण पसरतात त्याच्यासाठी.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी लागणार याची एकच चर्चा आहे. बहुतांश पक्षांनी महापालिका निवडणुकांसाठी मोर्चे बांधणीला सुरुवातही केली. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सगळी सत्ता स्वतःच्याच हातात हवी आहे, त्यामुळे राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी केलाय. फलटण शहर व तालुक्यात आज ramzan eid उत्साहात साजरी होतीये. सकाळी ईदगाह मैदानावर नमाज पठण करण्यात आले. त्यानंतर शुभेच्छा दिल्यानंतर हिंदुस्थान व संविधान एकतेचा नारा देण्यात आलाय. यावेळी काळ्या फिती लावून वक्फ बोर्डाच्या अन्यायकारक नियमांच्या निर्णयाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजीही करण्यात आली आहे. त्याचबरोबर नागपूर आणि बीड येथे झालेली घटना ही अतिशय निंदनीय असून आपण सर्वांनी भाईचारा राखला पाहिजे असं आवाहन मौलाना युसुफ यांनी केलंय.
नेहमीप्रमाणे वर्षानुवर्ष ईद आम्ही एकत्र साजरी करतो आणि दादाराजांच्यापासून ते आता माझी धीरेंद्रपर्यंत तिसरी पिढी आम्ही ह्या सर्वांबरोबर ईद साजरी करतो. मी प्रथम सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि ज्यांनी ज्यांनी या रोजाचा महिना अख्खा पाळला आहे. ते पवित्र महिना आज त्यांच्याकरता फार महत्त्वाचा दिवस आहे. त्यांचे जे त्यांनी पुण्य कमवलं आहे ते अख्ख्या समाजाला, अख्ख्या गावाला त्या पुण्याचा वाटा मिळू दे असं मी प्रार्थना करतो. आणि ह्याच पद्धतीने आपण सर्वांनी सर्व धर्म एक राहावं.
आता कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. शवागृहात मृतदेहासाठी वापरलेल्या बर्फाचा वापर चक्क रस्त्यावरील शीतपेयांसाठी केला जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. कोल्हापूरच्या CPR रुग्णालयासमोर असणाऱ्या लस्सी मठ्ठा विक्रेत्यांचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत असून हा प्रकार उघडकीस येताच जमावानं या शीतपेय विक्रेत्याला मारहाण केली. शवागृहातील टाकून दिलेला बर्फ गटारात टाकून पुन्हा तो धुवून शीतपेयांसाठी वापरत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
की शवगृहातला बर्फाचा पेय पदार्थासाठी वापर केलेला, त्या संदर्भात आम्ही गेले 2-3 दिवस त्याचं पाळतीवर होतो की हा अनेकांनी आम्हाला सांगितले की हा बर्फ शवगृहातला असतो, तो ॲम्ब्युलन्समधनं तिथं टाकला जातो ते वापरल्यानंतर आणि तो त्याचा वापर वेगवेगळ्या प्रकारासाठी करतोय. त्या अनुषंगाने आम्ही त्याची माहिती घेण्यासाठी तिथं आम्हाला व्हिडिओ प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्याची माहिती घेण्यासाठी तिथं गेलो. माहिती घेत असता आम्हाला कळालं की तो खरोखर त्यासाठी तो वापरतो. मग त्याला आम्ही थोडंसं पडदाव दाखवल्यानंतर त्यानं तो मान्य केली, आपली चूक घडली ती कबूल केली की म्हणला मी होय दादा, मी तिथनं आपण तो बर्फ घेत होतो आणि पेय पदार्थासाठी वापरतो, तशी चूक कबूल केली.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना जिल्ह्यात 1 ते 3 एप्रिल दरम्यान पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. 1 व 2 एप्रिल रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि गारपिटाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर 3 एप्रिल रोजी तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. भंडाऱ्याच्या स्थानिक नगर परिषदेच्या मालमत्ता करापोटी मोठी रक्कम थकीत आहे. मालमत्ता कर भरण्यासाठी मालमत्ता धारकांना वारंवार सूचना देऊनही नागरिक दुर्लक्ष करीत आहेत. परिणामी नगर परिषदेच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे नगर परिषदेनं आता मालमत्ता कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू केली आहे. याच अंतर्गत शहरातील बड्या मालमत्ता धारकांना नोटीसही बजावण्यात आली आहे. अनेक थकीत कर ठेवणाऱ्या आस्थापनांवर कारवाईचा बडगा देखील उचलण्यात आलाय. जालन्यात शेतकऱ्याचे अपहरण करून त्यास 25 लाख रुपये खंडणी मागणाऱ्या 5 दरोडेखोरांना पोलिसांनी जेरबंद केले. जालन्याच्या मौजपुरी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत 9,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. शेतकरी निवृत्ती तांगडे यांनी मौजपुरी पोलिसांत तक्रार दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली एक स्कॉर्पिओ कार आणि आरोपींचे मोबाईल फोन असा एकूण 9,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पाचोरा शहरातील गिरड रोडवरील रेल्वे स्टेशन बाजूच्या महावितरणाच्या मुख्य कार्यालयातील गोडाऊनमध्ये काल अचानक आग लागली. गोडाऊनमधील स्पेअर पडलेल्या इलेक्ट्रिक साहित्यानं अचानक पेट घेतला. या घटनेची माहिती अग्निशामक दलास मिळताच अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल होऊन कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय. मात्र आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. गोंदियात एका व्यक्तीच्या गळ्यातील सोन्याची चैन काढून फसवणूक करणाऱ्या तरुणास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या शिताफीनं पकडले. चैन घेऊन जाणाऱ्या आरोपीकडून चैन व मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. रेखचंद शिवलाल पटले याच्या गळ्यावर कातीन आहे असा बहाणा करून लॉकेट असलेली गळ्यातील सोन्याची चैन काढून आरोपी पसार झाला होता. लोकेश श्रीराम माहूरकर असं या आरोपीचं नाव आहे. तिरोडा पोलीस पुढील तपास करत आहेत. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटलवर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून आज सकाळच्या सुमारास धाड टाकण्यात आली. हॉस्पिटलमध्ये अनधिकृत गर्भपात होत असल्याची माहिती मिळाल्यानं ही धाड टाकण्यात आली होती. यावेळी रुग्णालयामध्ये अवैध गर्भपाताच्या गोळ्या देखील आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना आढळून आल्यात. यावेळी कर्मचाऱ्यांची विचारपूस केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली असून रुग्णालयात छुप्या पद्धतीनं अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची शक्यता महापालिकेच्या आरोग्य वैद्यकीय अधिकारी संपदा कुलकर्णी यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे.
आम्ही आज प्रथमदर्शी इथे आलो तेव्हा इथे आम्हाला 2 पेशंट आढळून आल्या आणि डॉक्टर सोनल वानखेडे या स्वतः नव्हत्या. तर त्यांचा स्टाफ जो प्रशिक्षित नसतानाही पेशंटला गर्भपातासाठीच्या औषध गोळ्या देत होता. तर दुसरी गोष्ट अशी की चौकशी केली असता एका पेशंटने सांगितलं आम्हाला की परवा दिवशी त्यांना पैसे किती लागतात हे सांगण्यात आलं आणि ते सुरतहून चेक करून गर्भमुलीचं चेक करून आल्यावर डॉक्टर वानखेडे यांनी त्याला गर्भपात करण्यासाठी परमिशन दिली असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानुसार आज सकाळी त्यांना आज बोलवलं होतं. परवाच्या दिवशी शनिवारी काही औषध दिले आणि मेडिकल स्टोअरवरून त्यांना 4500 रुपयाच्या गोळ्या घ्यायला लावल्या औषधं आणि तुम्ही सोमवारी सकाळी 8 वाजता या असं सांगितलं होतं असं आम्हाला पेशंटनी सांगितलं. परंतु ही पेशंट चेक करत असताना बाजूच्या खोलीत आम्हाला एक बाई ओरडताना आढळली, वेदनेत होती ती आणि मुख्यतः या रूमला बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. ते अतिशय आम्हाला वाईट वाटलं की आतमध्ये कुठली बाई आहे आणि बाहेरून दार कडी लावली. तर आम्ही दार उघडला असता मी एक डॉक्टर आणि ॲज अ स्त्रीरोगतज्ञ असल्या पाहिल्यावर मी जरा शॉक झाली, कारण पेशंट रक्तामध्ये होती आणि तिच्या तिथे एक 3.5 महिन्याचा गर्भ पडलेला दिसला. म्हणजे.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा news uncut.